संजीवनी वहिनी, हा व्हिडिओ माझा खास तुझ्यासाठीच आहे. मला काही तुला थोडेसे प्रश्न विचारायचे आहेत, जे मनातल्या शंका आहेत त्या विचारायच्या आहेत आणि त्याचं कारणही तसंच आहे. तर मला हे विचारायचं आहे, जे संगीता वानखेडेचं जे तू सगळं म्हणजे आता लाईव्हवर सांगत आहेस, कारण हे बघ, राग नको येऊ देऊ वहिनी, मला कुणावरच अन्याय करणं योग्य वाटत नाही. तू लाईव्हमध्ये जे काही सगळं सांगत आहेस की बाबा कोणता महाराज त्यांच्या बेडवर किंवा इतर तो काहीतरी राहुल कांगणे किंवा जरांगे पाटलांकडून जे जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायचे जी 50 लाख घेतलेले आहेत, हे जी सगळे कारण रात्री आमचे विषय ती झालेलेच आहेत फोनवर आणि तू संगीता वानखेडेला ब्लॉक केलेला आहेस वाटतंय. तर हे जे आहे, ह्या गोष्टीत जर सत्यता असेल, ह्या गोष्टीत सत्यता खरंच असेल तर सोशल मीडियावर मांड, नाहीतर स्वतःच्या जाळामध्ये माणूस स्वतः फसतं. पहिला पॉईंट हे. आणि आता दुसरी एक गोष्ट मला विचारायची, तर ज्या वेळेला संगीता वानखेडेच्या घरून तू आपल्या कोल्हापूरला आली, म्हणजे माझ्या दादाच्या घरी आल्या आल्या संगीता वानखेडेचे हे सगळे विषय सोशल मीडियावर का नाही मांडली? संगीता वानखेडे चुकीचं आहे हे तुला माहीत झालं, माहीत झाल्यानंतर तू संगीता वानखेडेची साथ सोडली असं तू म्हणती, पण साथ सोडल्यानंतर पुण्यावरून आल्या आल्या हे सगळे विषय का नाही मांडले, हा पहिला प्रश्न आहे. जेव्हा म्हणजे जर संगीता वानखेडे चुकीची आहे ही सगळ्या गोष्टी तू स्वतः तुझ्या डोळ्यानं बघितल्यास आणि त्याचे तुझ्याकडं पुरावेही असतील. आणि संगीता वानखेडेचं म्हणजे माझं फोनवर जेव्हा बोलणं झालं तेव्हा संगीता वानखेडेचं सरळ म्हणणं आहे की त्या राहुल कांगणेचा विषय असेल किंवा जरांगे पाटलांकडून 50 लाख घेतलेला विषय असेल किंवा जे बाकीचे काही जे विषय आहेत तुझ्या निदर्शनास, महाराज बेडवर होते हा विषय असेल किंवा तिनं त्या राहुल कांगणेचं घड्याळ चोरून त्या महाराजांना दिलं, ही जे सगळे विषय आहेत तर त्याचे पुरावे तुझ्याकडे असले तर तू पुरावे सोशल मीडियावर दे, तुमच्याकडं कुठलेच पुरावे नाहीत हे संगीता वानखेडेचं म्हणणं आहे. आणि पोलीस स्टेशनला पण ती पुरावे घेऊन ये असं तिचं म्हणणं आहे. मला वाटतं तू ब्लॉकमधून तिला काढलं तर तुमचा कदाचित संपर्क मोबाईलवर पण होईल. आणि जर तुझ्याकडं पुरावे आहेत तर आत्ता संगीता वानखेडेनं हेही सांगितलं की जसं की करुणा मुंडेचे पुरावे सोशल मीडियावर आले त्या दोघांच्या संबंधाचे, मग तुझ्याकडे असे काही पुरावे आहेत का की खरंच त्या दोघांचे संबंध होते किंवा त्या महाराजाचे आणि हिचे खरंच संबंध होते, असे काही पुरावे असतील तर तिचं म्हणणं आहे बिंदास्त टाक, मग असे पुरावे आहेत तर बिंदास्त पुरावे दाखवा.
बगैर पुरावेचं बोलतोय. तर हेही बरोबर आहे की आपण आपल्याकडं पुरावे कुठलेही नसताना कुणावर तरी आरोप करणं हे चुकीचं आहे. तर संजू वहिनी, जर तुझ्याकडं पुरावे असतील तर तू पुरावे दाखवून बोल, विनाकारण बोलू नको. कारण कसं होतं, एका बाईची इज्जत म्हणजे खूप मी कुणाचीही साईट घेत नाही आहे. मी ह्याच्या आधीच्या पण व्हिडिओत सांगितलं की मला फोन केलेला होता, फोनचं जे मी आहे रेकॉर्डिंग सगळं माझ्याकडं आहे, पण मी ते आत्ता नाही, वेळ आल्यानंतर मी ते रेकॉर्डिंग वाजवणारच आहे. आणि ती रेकॉर्डिंग वाजवण्यासाठी जर मला संगीता वानखेडेनं सांगितलं सोशल मीडियावर सगळ्यासमोर की बाबा ताईसाहेब, जे माझं फोनवर बोलणं झालंय ते तुम्ही बिनधास्त रेकॉर्डिंग वाजवा, तर मग काहीच हरकत नाही, मी बिनधास्त वाजवते. आणि तिनं वाजवू नका म्हणली किंवा नाही म्हणली तर मला तिनं रेकॉर्डिंग वाजवू नका वगैरे काय म्हणलेली नाही. पण सगळ्या गोष्टीला काळ आणि वेळ येणं खूप महत्त्वाचं असतं. मी योग्य वेळेला आणि योग्य ठिकाणीच सगळ्या गोष्टी दाखवते. तर मला परत एकदा संजीवनी वहिनीला हाच प्रश्न विचारायचा आहे की संगीता वानखेडे ही खरंच चुकीची होती, संगीता वानखेडे ही खरंच फालतूपणा करती, तर तिच्या घरून आल्या आल्या तू का नाही सांगितलं वहिनी? त्याच वेळेला तू तिच्यावर व्हिडिओ का नाही टाकले? हा एक मुद्दा आहे माझा. तर बघ, मला अपेक्षा आहे की तू खरंच सगळं खरं बोलतीस आणि ह्या गोष्टीचंही उत्तर तू खरं खरं सोशल मीडियावर देशील. मला एक अपेक्षा आहे की संगीता वानखेडेच्या घरून म्हणजे पुण्यावरून कोल्हापूरला आल्या आल्या हे विषय तू का नाही टाकली, की हे जे सगळे विषय आहेत खूप उशिरानं का टाकले, त्याच वेळेला का नाही टाकले? आणि परत तूही जरांगे पाटलांविषयी खूप संगीता वानखेडेपाशी वाईट वाईट बोलत होतीस, वाईट वाईट सांगत होतीस, असं संगीता वानखेडे सांगत होत्या. पण असो तो जरांगे पाटलांचा विषय, कारण तू स्वतः सांगितलेलं आहेस की त्यावेळेला मला पण गैरसमज होते, तिच्यामुळंच झालेले होते, मला पण वाटत होतं, पण माझे गैरसमज नंतर दूर झाले आणि गैरसमज दूर झाल्यानंतर मी जरांगे पाटलांच्या साईडकडून बोल, हे तू सांगितलेलं आहे, हे तू क्लिअर केलं आहे. पण फक्त एक माझ्या प्रश्नाचं एकच उत्तर आहे की तू पुणेवरनं तिच्या घरून आल्या आल्या तू का नाही सगळे विषय सांगितले? तर मला वाटतं तू ह्याचं उत्तर देशील असं अपेक्षितच आहे आणि तू चुकीची असशील असं मला वाटत नाही. तू योग्य उत्तर देवं, माझी हीच अपेक्षा आहे, बाकी तुझी मर्जी.